विहिरीत पडलेल्या बिबट्यास मिळाले जीवदान. आधुनिक बचाव पथक निफाड व AREAS foundation यांची संयुक्त मोहीम. निफाड तालुक्यातील सायखेडाजवळील सोनगाव शिवारात शिकारीचा पाठलाग करताना विहिरीत पडलेल्या बिबट्यास आधुनिक बचाव पथक निफाड व AREAS फाउंडेशनच्या मदतीने सुरक्षितरित्या पकडण्यात आले. याबद्दल अधिक माहिती अशी की शुक्रवार दिनांक 6 जून रोजी पहाटेच्या सुमारास सोनगाव येथील शेतकरी विष्णू लक्ष्मण गावले यांचा गट नंबर 159 मधील घराजवळ गोठ्यात बिबटा म्हशीच्या पारडीवर हल्ला करण्याच्या उद्देशाने आला असता पारडी स्वतःचा जीव वाचवत पळाली, पण त्या भक्ष्याचा पाठलाग करत असताना जवळच असलेल्या विहिरीत बिबट्या पडला. ही गोष्ट सकाळी गावले यांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ पोलीस पाटील सोनगाव राजाराम खालकर यांना फोनवरून ही बातमी दिली असता खालकर यांनी वन विभागाशी संपर्क केला. घटनेची माहिती मिळताच नाशिक पूर्व वन विभागाचे उपवन संरक्षक श्री उमेश वावरे, सहाय्यक वन संरक्षक मनमाड श्री शिवाजी शहाणे, येवला परिक्षेत्र अधिकारी राहुल घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली येवला वन विभागाचे परिक्षेत्र अधिकारी निफाड येथील आधुनिक बचाव पथक व AREAS foundation team यांनी घटनास्थळी पोहोचून शेताच्या विहिरीत पिंजरा सोडला. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी बिबट्यासाठी खाट सोडून ठेवली असता बिबट्याने खाटीचा आधार घेऊन स्वतःला सुरक्षित केले. विहिरीत सोडलेल्या पिंजऱ्यात बिबट्याला जेरबंद करून सुरक्षितरित्या बाहेर काढून जीवदान दिले व पुढील कारवाईसाठी बिबट्याला निफाड वन उद्यान येथे नेण्यात आले. यावेळी वनपाल मनमाड श्री गोपाल राठोड, वनरक्षक विंचूर विजय दोंदे, आधुनिक बचाव पथकाचे सदस्य भारत माळी, ज्ञानेश्वर पवार, सुनील भ्रुक, ARES फाउंडेशनचे वन्यजीव अभ्यासक सुशांत रणशूर, अमोल सोनोने, हेमंत वानले, मोहन जगताप, शरद जाधव, करण पवार, राहुल गुंजाळ हे उपस्थित होते. सरपंच मनीषा योगेश गाडे, तलाठी, पोलीस पाटील व सोनगाव ग्रामस्थ यांचे यावेळी मोलाचे सहकार्य लाभले.